काय पहिला तुमच्या इकडे भात शेती असायची सगळी, नाही?
हो, भरपूर.
भात शेती सगळी मलकेवाडीकडे सगळीकडे होती.
तुमचा गुहागरमध्ये गाव कुठला?
हा.
गुहागर.
आम्ही निगडूलच, निगडूल, निगुंडल, निगुंडळ.
माझं गाव निगुंडळ, निगुंडळ. निगुंडळ.
गुहागरमध्ये.
हो, वागळमध्ये.
गुहागरमध्ये निगुंडळ.
निगुंडळ श्रृंगातळी माहिती आहे ना?
तरी
हा, त्याच्या बाजूला 6 किलोमीटर अंतर आहे आमचा घरी जायला. 9 किलोमीटर.
जो चिपळूणात आलेला आणि पावसाने भिजवला ना आम्हाला.
चिखली माहिती आहे का? चिखली, चिखलीचा रस्ता खाली गेला कारूपडा, तोच रस्ता.
चिखली. हो हो हो.
आम्ही आमच्या घरात जाते गाडी.
अं,
आमच्या याच्या पाण्याच्या जाळं असतात नाही का, तो धंदा आहे.
चिपळूणकरांनो नमस्कार. ऑनलाईन कोण कोण आहे? आणि चिपळूणात आलोय आणि आता इथे पाऊस पडतोय.
पाणी थंडा मशीन, फिल्टर पाणी.
तर पाहू शकता एवढा पाऊस आहे की भिजत भिजत आणला नाही.
असं काय?
बघा विजा पण आहेत आणि
हा नातू मुलग्याचा मुलगा.
हे बघा आता परफेक्ट इथं आता
अच्छा.
मुलगा पोलीस पाटील आहे.
बायपासलाच थांबलोय पॉइंटला.
पोलीस पाटील आहे.
हो का?
हे बघा बिचारी गाडी पण भिजते आणि बेकार.
आता पोलीस पाटलांना पगार वाढलाय का?
वाढले वाढले, पण अजून हातात आलेले नाही आहे. जाहीरनामा झालेला आहे.
हे बघा.
ती खाली अफवा आहे.
रोज एवढा जातो काय पाऊस इकडे लागतो?
हो, एवढ्या टायमावर येतो.
थोड्या वेळाला येतो ते.
म्हणजे आता परफेक्टच आहे.
जेवपणा असतो काही नाही.
नाही.
आणि इकडं रेनकोट बिनकोट घालून चालली आता माणसं. बरं आहे.
पण दिवसा बऱ्याच नाही, संध्याकाळचा बरोबर आहे.
सांच्याला तर चिपळूणकरांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. ऑनलाईन कोण कोण आहे आणि त्यांनी कमेंट करा.
ही आता त्यांची झाली. तुम्ही इथेच असता का? इथे
आणि आपल्यासोबत आहेत चिपळूणचेच काही रहिवासी.
याचा आजोळ इथेच आहे कोलेखान्यात.
इकडे
याचा आजो इथं कोलेखान्यातच आहे.
हे बघा, चिपळूणचेच आहेत. पाऊस आलाय म्हणून आता एकत्र इथं बसलोय.
हा, आम्ही इकडे यायचो ना, काय भात शेती इकडं असं हे भाताचे.
आणि एवढा आवाज बाई.
एक नंबर शेती होती.
एक नंबर शेती.
हे बघा.
एकदा पैसे घेऊन बसले.
खर तर खूप महिन्यांनी मला वाटतं इथे चिपळुणात आलोय आणि काहीतरी
हाय काय गेला.
ह्या कोपऱ्यावर
कायावाला पालटच झालंय सगळं, म्हणजे नवीन नवीन.
आपले शेतकरी मैदान पाणी सांडपाणी जातो.
लहानपणी आम्ही इथं मावशीकडे, आता इथेच बाजूला माझी मावशी राहते तिकडे, तर लहानपणी आम्ही इथे यायचो.
हा,
हा रस्ता आमचा प्रख्यात आहे ते बालपणीचा.
पण आता जमिनीचा डिमांड कमी झाला.
शैलेश म्हणे पावसाला सुरुवात झाली आहे. हो मित्र, आपल्याकडे तर नाही, पण चिपळुणात पावसाला एवढी सुरुवात झाली की इथं माणसं आहेत ना रेनकोट घालून बाहेर पडतात.
पण या आता लोकांनी काय काढलेलं आहे, ही जमीन रोड सगळ्याची तुमची ही दिली, पण पुढे जाणाऱ्याला रस्ता ठेवणार असेल तर आम्ही देतो.
नाही फक्त माणसंच नाही, या खुर्च्यांना पण रेनकोट आहे बघा.
पण तुम्ही दोन्ही बाजून, त्या आणि त्या बाजून 12 फुटाचा रस्ता ठेवायचा.
हे बघ वरती एवढा पूर्ण असा हे आहे ना, प्रॉब्लेम केला नाही.
पुढच्या जमीनवाल्याचं नुकसान नाही होत का? समोर आता गेलं तो मेला ते विचार मेला ते काय काय
मुंबईला पाऊस आहे का तिकडे?
ते काय केली
जमीन मग नाही काय करतात, बिल्डिंग वाले हा हा करतात.
बावशेवाडी, इकडे बावशेवाडीमध्ये आहे मी.
नाही नाही, बॉन्ड पेपर लिहून घ्यायचा, तसं नाही चालायचं.
भरपूर सुधारणा झाली इकडे आता, म्हणजे असं शहरच झालं इकडे पण.
हे झालंय. तुम्ही काय झालं कंपाऊंड संपला विषय.
खेडेगाव बोलायचं पहिलं.
मग काय तुम्ही मान कापू शकत नाही.
तो फिरून असाच शेवटपर्यंत
हा बघा, उंच उंच बिल्डिंगी पण होतात.
येतो. होय.
नाही, अजून सुरुवात झाली नाही.
होय.
ओके मित्रा, पावसाला बोलव कोकणी भाषेत काय ते नारळ देस आणि बोलव जरा.
येतो म्युन्सिपाल्टीमध्ये टाकत होय.
असंच येत आहे.
नारळ दे शैल्या, गाराणं गा म्हणजे पावसात येईल. आणि 25 तारीख पासून मला वाटतंय पेरणीला सुरुवात होते.
मग हो, पोलीस पावसा इकडं दवावर व्हायचं तुमच्या इकडे.
नक्षत्र चालू होते काहीतरी, पेरे निघतात ना, बरोबर.
इथं आमचा कोलेघातला तो चिपळूणकर ST मध्ये होता आमचा भाव.
हो.
तर आम्ही इकडे रोज आम्ही 8 महिन्यात 15 यायचो.
बाई, हे बघा,
दारू पित
संध्याकाळचं चिपळूण हे असं आहे. चिपळूणकर कोण आलेलं नाही वाटतं अजून.
हा काय दारू काय कधी काय काय नाही. आता मावशी
आणि बेकार पाऊस आहे, मला वाटतं आता इथं रात्रभर खंडाला लागणार आहे.
होय, कोलकाता महाराज
परत परतीचा प्रवास आहे. पण
सोलकर महाराज चिपळीचे. हो, आता प्रकाश आहे त्यांचा मुलगा.
आता प्रकाश
अरे कामा नाहीत, मी याला उभं. जा जा जा.
म्हातारा सोलकर होते ना,
आपलेच मित्र आहेत सगळेजणांचं आता चिपळूणात होते इथं.
फेरी याच्याजवळ जरा सोलकर होता ना, सोलकर बुवा. पण काय त्यांनी फेरी त्यांनी पण सांभाळलेलं नाही शेवट शेवट.
नाही नाही, त्यांनी पण वातावरण चांगले
काय म्हणजे मी ह्या माणसाचा माणूस, मी काय तुमच्यापेक्षा काय नाही म्हणून असं, पण माणसाने आपल्याला चार लोक आपल्या पाठीमागे आहेत, कसं पाऊल टाकायचं आणि त्याला येताना कसे मार्ग मागणावून दाखवायचे हे त्यांनी विसरू नये.
काय करणार हा पाऊस. आणि सगळेजण आता इथं शेडच्या आसऱ्यालाच येणार वाटतं. आतापर्यंत 4 ते 5 जण इथं बसले.
म्हणजे मोठे झाले ते
हा
हा आमचा अवतार झाला आणि केसांचा काय ना काय, दाढी पण नाही केलेली आहे.
मी महाराज हो यांना हरिपाठाला आपण जातो, आम्ही नाना कुठे बोलवला एक वर्षाला.
कदाचित पावसामुळे आवाज पण नसेल.
मी आलो हरिपाठाला, लोक येतात जातात आणि सगळे नारळ तिकडे
तर हे बघा,
हो काय
पहिल्याच ना मंडळी, हे बघा अशा टपऱ्या असायच्या इकडे आणि अशी पूर्ण अशी माणसं अशी बसायची हा चावडीवरती.
हे करतो नाही का
चावडी म्हणजे अशीच ही जुनी परंपरा मला आत्ता पाहायला मिळाली काही वर्षात.
तेव्हा त्याला बोलवलं होतं.
चिपळूणला आलोय या अनुषंगाने भेटलं. आणि असे पहिले स्टॉल असायचे बघा छोटे छोटे असे. तर इथं पण ही पहिल्यापासून आहे. जेव्हा मी मावशीकडे यायचो ना लहानपणी, तर ही गाडी तिथपासूनच आहे इकडे.
म्हणजे आमच्या
आणि साईडला तिकडे पालखी बसायची आणि पालखी बसते अजून पण.
चांगलं जाणार.
कधीतरी इकडे यायचो आणि बसायचो मी निवांतपणे.
आबा काळे आहे ना. हो हो, आबा
पण पावसाला तर वाटच लावला नाही, जोर धरला नाही पावसाने.
हो हो, त्यांनी आम्हाला
बघा पूर्ण वाट, महापूर येणार असं वाटतंय आता. हो.
8 8 मन 8-9 मन तांदूळ शिजवून
करायचं काय?
हा तुमच्या चिपळूण तालुक्याचा रस्ता आहे. हा भाऊ नाही तो जेवण बंद वाटत पावर नाही.
सावकाश सावकाश, हे आपलीच आहेत का काय?
तुझ्या होते.
कसा वाटतोय? दाढी वाढली पण जरा कामातून वेळ नाही भेटत आहे कापायला.
तुमचं आडनाव कसं? हा, म्हणजे काकड्यातून जातात ते.
का
जवळ
असं आहे इकडे बघा, रेनकोटचा चालू झालंय.
काय ते सर्व तुम्ही द्या ते काय आला पकडून काय नसेल तुमचं तुमचं ओढ आणि ते जेवण हे आम्हाला खावंसं वाटतं म्हणून आवडीने आम्ही आवडीने रसा कशाने येतो.
तरी माझी गाडी भिजायला लागली, गार झाली. आणि खरोखरच असं वाटतंय की आता पावसाला सुरुवात झालेली आहे. अजून मे महिना अर्धा पण नाही झालाय, पण ते एवढा पावसाला सुरुवात झाली ना की पावसाकडे बघून आपल्या गणपती बाप्पांची आठवण तर होतेच आहे.
त्यांचा योग आला.
तर इकडे बघा, एवढा पाऊस, एवढा गोंधळ आणि त्याच शांतपणाने इथे बसलेले आपले काही चिपळूणकर वासी.
पंढरपूर आम्ही पंढरपूरला आलो 21 तारखेला आलो. 22ला आमच्या मशीनचं उद्घाटन केलं.
आणि याच्यामध्ये ना गरम गरम भजी खाण्याची आणि आठवण आली.
आम्ही
अगदी चिपळूण, ओके ओके, चिपळूणला आलाय सोय नक्की.
हो असं लांबच आहे, लांब आहे.
तुमच्या इथं अडकले आता पावसामुळे.
तुमच्याकडनं पाणी मोठ्या टाकी करणार, ह्या टाकी करणार, ते सगळं अजूनही
पावसाला बघून आहे ना एका व्यक्तीची आठवण आली, म्हणजे एक फ्रेंड आहे माझी.
हा काय बाटल्या मध्ये असलं तरी घालून झाला. तुम्ही मशीन चालू तुम्हाला अंश किती पाहिजे, तुम्ही 8 ठेवायचा, पाणी लावायचं, मग आपोआप तेवढा पाणी थंड होईपर्यंत मशीन चालू.
म्हणजे काय असं की पाऊस काहीतरी एकदा माझ्या अडकलो होतो पावसात आणि जवळच राहते तिकडे.
आणि पाण्याचा अंश टाकून गार झाले
तर तिने एकदा आहे ना भजी आणला नव्हते गरम गरम पावसातून.
परत मशीनला वाटलं की आता पाणी गरम होतंय,
एकदा बिर्याणी पण केला नव्हती, ती पण दिला नव्हती. आणि हे सावकाश सावकाश ठोकला नाही सावला तो बघ,
परत ते पाणी परत मशीन आपोआप चालू होतं. ती बघा
काय ठोकला नसते आता इथं.
आता पावसाचा या गार्डनची मोठी भीती आहे. कारण आपल्या तळीवर जमाने नाही मेले काय
तर ओके ओके, मावशीच्या इथंच उभा आहे बघ, बावशेवाडीच्या इथं. आणि पावसान जोर धरला नाही.
आता त्यांचं गाठी जायचं
डंपरवाला ऐकत नाही, एवढं जोरात जात आहे.
आला
चिपळूणकर हे बघा, जोर तर मोठा वाढतच चाललाय पावसाचा. परवा त्या आडऱ्यातल्या नद्या वगैरे वाहत होत्या.
हो,
हा अनारे अनारे आडरे.
अनारीचा पाऊस एवढा पडला ना, ढगफुटी झाली.
हा, ढगफुटी झाली म्हणजे ती घरातली टाकी पण गेली वाहून, म्हणजे विचार करा.
ते तिथे काय माहितीये, ते नारायण बुवा
हा
त्यांना माहिती आहे. त्यांच्या घरात
अंजली जाधव खूप छान भावा. खरं तर अंजली जाधव मी तुला ओळखत असं नाही, पण प्रत्येक व्हिडिओवरती कमेंट तुझी असते, तिथपासून आता आहे ना आपली ओळख आहे. खरं तर आपण कधी भेटलेलो नाही, पण प्रत्येक व्हिडिओला माझी तुझी कमेंट असते. धन्यवाद तुला मनापासून.
हा
इकडे काय चाललंय? पावसाचा जोर मोठा आहे आणि वाढत चाललाय. आणि आता ट्रॅफिक पण लागण्याची शक्यता आहे वाटतं. बघा अवकाळी पाऊस आणि बाबांच्या हातामध्ये छत्री आले. मी पण एक आणली छत्री, मला माहिती होता पाऊस तर चिपळुणात असतोच. बाबांनी घरात फोन लावले नाही, काय पाऊस पडतोय काय उचलत नाही. रहदारी वाढलेली आहे गाडी. यांना बोलवा पाणी उपसायला. आठवण करता गणपती बाप्पाच्या आगमनाची. किती तास पडतो बाबा पाऊस इकडं? काय एक तास? आईला लिमिट आहे मग.
कारण 10-15 मिनिटं लागला.
हा नंतर गेला. पण आमच्या इकडे खाली येत नाही पाऊस जास्त.
झड मारत असेल नाही तो, त्याला झड मारत असेल नाही.
हा? हे काय कापड आहे ना,
हा
ही भरपूर वर्षापासून आहे ही टपरी.
आज ओला मारणार आहे.
हे सगळे ज्येष्ठ नागरिक इथे येतात ना संध्याकाळचा बसायला, ते एक तासभर बसतात.
हा नाही पण मस्त ना, जुनी परंपरा काहीतरी जीवित आहे ना.
हा हा.
पहिल्यांदा त्या चावड्या असायच्या, पण त्यातला काय राहिलं नाही, जुनी माणसं असायची. चिपळूणकर एन्जॉय करत आहे पाऊस. नक्की नक्की. आणि जुन्या परंपरा आता कुठं दिसत नाही हो.
नाही नाही.
ह्याच आता कुठेतरी आपल्याला प्रत्यक्षात आधी मला तरी पाहायला मिळाली, पण जास्त अशा नाही काय. पुराणातली वांगी पुराण्यात.
मी फिरायला जातो रोज इथे.
हा
इथे फिरायला जातो, फिरून आलो की इथं एक तास बसतो.
हो.
10, 12, 13 लोक आहोत, 13 लोक.
एक पट्टा आहे.
13 लोकांचं काय आहे? 13 लोकांचं.
म्हणजे 13 लोकांची तुमची मित्रमंडळी रोजचे बसता तुम्ही.
हा हा, मित्र म्हणजे हो.
म्हणजे तुमची मैत्री तुम्ही एक अजूनपर्यंत जीवित ठेवली नाही का?
आज त्याच्यात पण मतभेद होतात.
हा
सर्व काय अशी सारखी नाही ना रे.
वैचारिक असेल म्हणून काय जळण जळण असले पण सगळे ज्येष्ठ नागरिक.
हा, बरोबर. म्हणजे आता तुम्ही त्यासाठी इथं बसायला आलात आहे?
आता फिरायला आम्ही आलो, फिरून आलो की मग इथं होतो.
हा, की नंतर मग इथं बसणार.
एक जोडीवाले येतात पण 5, 5, 5.5, 5, 5, 5.5.
हा एक एक माळा एक कोटीला आहे. हा पहिला आहे ना, हा अशी 4 माळा आहे. ती 4 माळे 4 कोटी. 4 कोटी.
हा, जरा ते 4 कोटी आपल्याला माहिती पण नाही. हा,
एकाला 1 कोटीला एक माळ.
मग
तिथे एका मध्ये आता रूम किती होणार एका माळ्यात? 4 रूम. एका माळ्याला एकच, ते 4. एका माळ्याला एवढा जागा आहे ना, मग इथं होणार आहे. बरोबर आहे. तिकडे एक एक जास्त नाही, इकडे इथपर्यंत मोकळा. हा, एकाच एक माळा एकटेच हा, मग होणार.
तिकडं पण आहे ना हो बसायला, त्या इथं बौद्धवाडीच्या इथे कोले काटण्याच्या रस्त्याला जातात तिथे, तिथं पण आहे.
तिथे नाही जास्त. हो हो हो, तिथं पण आहे. तर तिथे जास्त कमी होतं.
आम्ही लहान असताना तिथं यायचो पहिल्यांदा आणि लहानपणापासून हे आम्ही इथं बघतोय.
हे मस्त वाटतं. प्लॉट बिल्डिंग चांगली आहे. याच मालकाची आहे काय? हा बिल्डर आहे. आता तुमचे ते हॉस्पिटल जवळ तुमच्या डोंगर तोडून केवढं वाटली इमारत
इथं भोवरा झाला की काय काय.
बाजूला
मला वाटत नाही लवकर पाऊस सुटका करेल. घरी जाईपर्यंत 11 तरी वाजतील रात्री. काय करणार पावसाचा. हे बघा,
काय तो दोन्ही आलो, काय तो राहता
पूर्वी इकडे आहे ना काहीच नव्हतं, अशी शेतं होती आणि आहे ना साहिल बतडे. ओके अंजली भावा, तुझे व्हिडिओ खूप छान असतात, गावच्या आठवणी छान असतात. अंजली जाधव धन्यवाद पुन्हा एकदा तुला, कारण मी तुला असं ओळखत नाही कुठले आहेस कुठली नाही, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुझ्या कमेंट असतात, त्याच्यामुळे तुला मनापासून धन्यवाद. तुझं गाव कुठलं? तर ह्या साईडला पूर्वी आहे ना अशी शेतच होती आणि शेतं म्हणजे ते अशी काहीतरी गचाड होती. लहानपणी आम्ही इकडे यायचो ना, तर आता त्याचं सोनं झालेलं दिसतंय बघा. आणि हे बघा इकडे पापा की परी. गाडी तर भिजलीच आहे आपली पूर्ण. मला वाटतं बाबा काय दाखवू तिकडे आणि काय नाही.
माझं गाव देवरुख, संगमेश्वर देवरुख का? ओके ओके, धन्यवाद. तर तिकडून आपण देवरुखला मी आलो होतो, संगमेश्वर देवरुख आपल्या इकडे पण गेलेलो आहे. गेल्या वर्षी मार्लेश्वर करून आपला मैपतगडाकडे गेलो काहीतरी.
जनावरच आहे. ठाकरे, उद्धव ठाकरे
निगुडगाव, निगुडगाव.
या
माझं गाव निगुंडळ आणि संगमेश्वरातलं गाव आहे ते निगुडगाव. तिकडे महिपतगड आहे.
घराण्याशाहीला नाव बदलान गेला, तिकडे गेला, तिकडे त्याची आल्या घरात.
आई शपथ, पॅन्टीची तर रणकी लागली.
आता इथे आणि का आता उद्धवला तो काढून पडतो.
हे बघा, हे असं झालंय की सगळी वाट लागलेली आहे पॅन्टीची आता. मस्त की पांढऱ्यावरती काळा काळा डाग. आणि बघूया आता धुवायला.
अहो पण टाइमपास करतो आमच्यासारख्यांना ते कन्फ्युजन आहे.
हे बघा, एवढा ट्रॅफिक आहे, पाऊस थांबायचा नाव घेत नाही.
ते
आणि इकडे जुन्या माणसांची
ठाकरेला घाबरतो आता सांगताय का, ते तुला कोण सगळे घाबरत असतो.
दोस्ती यारी इकडे जमत चालली.
माझ्यासारखा असता तुम्ही पाहिजे
आणि DJ PMG Guhagar, माझं गाव पालपिने, नक्कीच माझ्या गावातला आहेस, म्हणजे गावातला म्हणजे माझ्या गावच्या शेजारचा आहेस.
हे सुपारी आणि सुपारी हे सुपारी
तर मित्र आता दहीहंडी जवळ येते असं वाटतंय, कारण पावसाचा जोर जोरात झालेला आहे. आणि तुझा DJ तर आता पूर्ण बुकिंग ऑर्डर आहेत असं वाटतंय मला.
आदिवासी
अंजली, मी राहतोय कांदिवलीला, इकडे नाही आहे रे पाऊस.
तोंडात चांगलं जात का आणि घराण्याशी असा इकडचा
ते पाऊस फक्त एकाच ठिकाणी पडतोय.
आहे.
चिपळुणात पाण्याची कमतरता होती ना, तर तिकडे आणि गरमी होती.
पण ती उद्धव ठाकरेला भेटते, ते हाताशी बरोबर कार्यकर्ते चांगले लाड करून सोडते एकेकाला.
आणि हे बघा इकडे
हो, बऱ्याच मुली आहेत अशा.
हे असं मस्तपैकी असं वाटतं ना की पाऊस पडतोय, चहा आणि भजी खावी.
ते परवा एक सांगितली, ते म्हणते राजकारण नाही, हिला घरात ठेवलाय, आजपासून आले.
जाताना काहीतरी ट्राय करणार नक्कीच. कांदिवलीला, ओके ओके, कांदिवली का? इकडे बघा आता दोस्तीला सुरुवात झाली.
हा, तुम्ही कोण असते मला माहिती आहे. नवऱ्यानो गद्दारी करता, मालवण भाषेत बोलून तेवढी ती बाई.
हा, नाही खरं गद्दारी गद्दारी केली. आता मला सांगा, हा तुम्ही आणला वाईट, तुम्ही तुमच्या खर्चाने आणला.
बाबा चिडले दादा.
आता ह्या भाऊने काय तो अर्धे चोरून न्यायचा? हा, आता तो तुमच्या मुलग्याने विचारला म्हणून तुमचा मुलगा काय चोर नाही, यांचा मुलगा साव झाला.
DJ PMG Guhagar, एक काम कर, पावसाला गारा ना घाल, पाऊस नक्की आपल्याकडे पडणार.
आणि तो मोदी म्हणतो हा नकली मुलगा आहे.
खाना मग, खाना मग भजी पाव, भजी पाव खाऊ बघूया.
हा, नकली काय बोलायचं. मग त्याला विचारलं तुझी बायको कुठे आहे?
ज्या कामासाठी आले तर अजून तिथपर्यंत तर पोचलो नाही, अर्ध्यात
विचारलं
हो, मग किती
आलोय आणि चिपळूणातच
तुला विचारता
पत्रकारांनी विचारली.
थांबलोय.
तुमची बायको कुठे आहे?
आणि पाऊस दिसला तर बोललो काहीतरी बसून बसून राहण्यापेक्षा लाईव्ह करूया.
आता मागे तिकडे फिरते.
हो, या 17 जणी पडतात उतानी मग म्हशीच्या बारावचा
त्या लाईव्हच्या अनुषंगाने आपले कोण सबस्क्रायबर असतील ना तर ते मॅसेजद्वारे की नाही भेटत
हो, तो असाच असेल काही.
असं किती आहे इराणी आहे ना, इराणी
असतात. मला वाटतं आता थंड घेतोय पाऊस हळूहळू हळूहळू.
ती आमच्या इकडे 12 3.5 कोणी स्मृती इराणी
गारवटा मस्तपैकी गार करून टाकला नाही इकडे चिपळूणात.
स्मृती
12.
वो सगळी देखभाल करतो तिथे. अजून याने काळा पैसा माहीत करत सगळं आता बाकी आम्हाला दाखवायला होता.
कोण आहे, कोण आहे?
तर सचिन सागवीचं कीर्तन केव्हा ऐकलं तर खरे कोणता?
हा हा हा.
सचिन सागवी. नारायण पवारांचा.
हे आता त्याची कहाणी ती तुम्हाला आपल्या भारतामध्ये माहिती आहे, तो नालायक माणूस आहे.
काय ते?
हाय. माझ्या सांगा आवाज नाही, मी त्याला सरळ माणूस आहे का?
हे बघा इकडे येतो.
अहो, याला आमच्या त्या नदीवर धुवली, दारू पिऊन पडलेला, धुवली घेऊन माल घातली. तर माझ्या तुझ्या आजोबाची पुण्याई भेटले, सरळ वाघ.
काय म्हणताय?
म्हणजे काय, सचिन बुवाना त्याला फक्त
हे इकडं बघा चांगले इथे मस्तपैकी इथं.
हो, मग ते
पाऊस आता थांबलाय. हळूहळू हळूहळू आता आपण पण पाय काढूया.
ते सरपंच आहेत आता, शिक्षक होतो ते
आम्ही त्याला काही गेलोय नाही, पण आंबोकर मुंबईत तिथे आहे.
मुंबईत आहेत. इथे इथे पोरगा राहतो.
होय का?
शांतता.
अशी परिस्थिती आहे.
पाऊस पडून गेल्यावरती.
खैरपणी काढून टाकली तर, अरे, सगळं तुझं आजोबाची पुण्य आहे. त्याचा आजोबा बहादूर प्रामाणिक.
डॉमिनॉज. 49 रुपये.
हा. अहो, हा ह्याला गर्व केवढ्याचा, केवढ्याचा गर्व आता मगाशी
बाबा, तू मुंबईला आला की येतो आमच्याकडे.
हीच भूमिका आहे ती.
या सोनकर कुटुंबाला अहंकार.
कांदिवलीमध्ये नाही येत मी. आलो तर तिकडे डोंबिवली साईडला आणि मुलुंडला येतो, विक्रोळीला पण येतो.
त्याची तरा द्यायची आहे.
बघू.
बंगलोर.
नक्की ये भावा, नक्की नक्की येईल.
असेल मग तेच मला माहिती आहे.
या सोनकर बुवाची पण यांच्या गावाला भीम लावून काढली होती.
आपला कोकणी माणूस किंवा प्रथमेश आंबोकर या इंस्टाग्राम किंवा फेसबुकला आहे ना
भाषा आहे ना, याची भाषा आहे ना.
रिक्वेस्ट टाकून तिकडे आपण बोलू. इकडे चॅटिंग जास्त करू नको.
काय आहे तुझ्याजवळ? घरी या बघितलं, तुझ्या घरी काय परिस्थिती आहे?
इकडे बघू शकता सगळं.
चर्मकार समाजाचा माणूस आहे. या माझ्या घरात तुम्ही येऊन बघा. कुठे बसलात सर? माझ्या आता हे नातवणी आहेत.
शांतता आणि शांतता आणि शांतता.
तुम्हाला आल्यानंतर ना तुम्हाला जेवायला नव्हतं,
तुम्ही जर गुहागरमध्ये येत असाल ना तर गुहागरमध्ये या नक्की.
तुम्हाला वाटतं
गुहागरमध्ये गुंडाळ गावामध्ये.
घरामध्ये आला कोण कधी आमचं नाव आहे, नाव आहे.
आणि आमच्या, ओके बाबा, आणि आमच्या कोकणापेक्षा आहे ना, सॉरी, आमच्या कोकणापेक्षा आहे ना संगमेश्वरला कोकण जे बोलू शकतो ना, संगमेश्वर मालवण जबरदस्त. कारण मी एवढं बघितलंय ना, लय भारी. जुन्या पद्धतीची घरं अजून पण तुमच्या इकडे आहेत.
हा तुमचा हा पायाची सावडीकर होतो ना इथला, नाही तुम्हाला माहिती. टोले खाते ह्याच्या आजोबा टोले खातात.
हे बघा.
पण आम्ही सगळ्यांनी सर्व धर्म आज कुणबी समाज असू दे, त्यांच्या दुःखाचा प्रसंग असू दे, आम्ही त्यांच्याकडे माझ्या मुलीला गाडी माहिती चल बघा चल.
सध्या जास्त व्हिडिओ करत नाही कारण कामाचा पण लोड आहे आणि
या गेरुवा ह्या हॉस्पिटलचा काय, गेरुवा हॉस्पिटल काय, कुठं म्हणाल तिथं प्रचार हजर.
असो काही अशा म्हणजे कारणं आहेत की आपण त्यांच्यामुळं त्या व्हिडिओपासून थोडं लांब राहिलोय.
तो नसला तरी आता दुसरी गाडी हा घेऊन जाणार, आता हा नसला तरी बारका नातू घेऊन जाणार.
असा विषय. सावकाश.
तुम्हाला बघायला सांगत नाही, माझ्या घरी जर आला ना कोण एवढा मोठा बाकीला तर तिथे थंड झालाच पाहिजे, असं वातावरण थंड झालं पाहिजे.
दोन पोरग
हे बघा.
हे सांगायचं म्हणजे
तिथंच भक्ती असते, तिथंच भक्ती असते.
वातावरण शांत असं तुम्हाला वाटलं ना, तुम्ही आमच्याकडे तुम्ही तापून जाता बघा ते घरात काय वाढ गावातल्या भानगडी झालेली
रोज कर व्हिडिओ बाबा.
मग
असं
रोज करायचा प्रयत्न करेन, पण आहे ना
त्या पवारांना ओळखतो काय?
कोण
काही गोष्टींमुळे आहे ना, जिथपासून गेल्या वर्षीपासून तुला सांगतो ना, गेल्या वर्षी 18 मे पासून
रामचंद्र पवार तोंडच त्या बुड्यामध्ये ते सपने जास्त दादा तुमच्याकडे तिकडे ते
व्हिडिओ का म्हणजे त्रास झालाय ना एका गोष्टीमुळे, एका व्यक्तीमुळे, तिथपासून आपला व्हिडिओ आहे ना डाऊन
हा
ते कशाने बोलतो
झालाय.
आम्हाला मार्गदर्शन दाखवणारे एक आबा कार्यकारी आहेत आणि ते खांबे म्हणून होते तेव्हा
आणि असो, जास्त बोलण्यात इंटरेस्ट नाही, कारण नालायक व्यक्ती असतात,
आबा कार्यकर्ता तुमच्या जवळ होते.
जवळ माझ्या आता दुकानात त्याचे जरा पुढे हॉस्पिटल जवळ ते राहतात.
त्यांचं नाव पण घ्यायला वाटत नाही. हा विषय जर आला तर माझ्या तोंडातून शिव्या जातील, पण अशी व्यक्ती कोणाच्या आयुष्यात न यावं एवढं.
त्याने आम्हाला मार्ग दाखवला, त्याने समजायला मला गाडी मला अमुकच पाहिजे.
त्यांचा माझा परिचय झाल्यावर होतो
तुमचं नाव कसं म्हटलं?
पाऊस आता थांबलेला आहे आणि आपण आता चाललोय हळूहळू.
नाव
तो
तुमचं गाव घरवता.
खरं
बघूया आता,
तो आबा आहे ना, त्यांनी ते सर्व शब्दातच
हा
जर आपलं शक्य झालं ना तर त्या सह्याद्रीच्या डोंगरावरून जर आता जर गेलो तिकडे लवकरच, तर दिवस असेल तर दाखवतो नजारा तिकडचा.
म्हणजे त्यांनी बघितलं सांगणार तो त्या
पण चला जाऊया आता, पाऊस पण थांबलाय.
त्यांना प्रेम.
माहिती आहे, माणूसच वेगळा माणूस. यंदा आम्ही आबाने आम्ही काय केलं, आम्ही.